महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना आयोजित सव्वीस अकरा आतंकवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये व मुंबई ही महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना आहे. त्यामुळे हे जे सिद्धार्थ जे आले आहेत हे पोलिसांचा मुलगा आहे. त्यामुळे आज या ठिकाणी पोलिसांसाठी आम्ही जो लढा उभा केलाय, सर्व पोलीस बॉय महाराष्ट्रामध्ये एकत्र करायचे आणि ना जातीसाठी ना पातीसाठी, आमची संघटना फक्त आणि फक्त पोलिसांसाठी.
माता की जय. वंदे मातरम.